भारत आणि ग्रीस या दोन्ही देशांमधला व्यापार दोन हजार तीस सालापर्यंत दुपटीनं वाढवण्याचं लक्ष्य ठेवलं आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ग्रीसचे पंतप्रधान किरियाकोस मित्सोताकिस यांच्याबरोबर आज नवी दिल्लीत झालेल्या द्विपक्षीय बैठकीनंतर पंतप्रधानांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. शेती, औषध निर्माण, वैद्यकीय उपकरणं, तंत्रज्ञान, नवसंशोधन, कौशल्य विकास आणि अंतराळ विज्ञान यासारख्या अनेक क्षेत्रांमध्ये परस्पर संबंध अधिक सशक्त आणि टिकाऊ करण्याच्या संधींचा शोध घेण्यावरही दोन्ही देशांमध्ये एकमत झाल्याचं मोदी म्हणाले. संरक्षण क्षेत्रात संयुक्त उत्पादन आणि निर्मिती करणं हे दोन्ही देशांसाठी फलदायी ठरेल यावरही या बैठकीत एकमत झालं.
ये प्रसन्नता का विषय है कि हम ट्वेंटी थर्टी तक द्विपक्षीय व्यापार को दो गुना करने के लक्ष्य की ओर तेजी से अग्रसर है. हमने अपने सहयोग को नई ऊर्जा और दिशा देने के लिए कई नए अवसरों की पहचान की. कृषि के क्षेत्र में दोनों देशों के बीच करीबी सहयोग की संभावनाएं अनेक हैं और मुझे खुशी है कि पिछले वर्ष इस क्षेत्र में किए गए समझौते के कार्यान्वयन के लिए दोनों पक्ष कदम उठा रहे हैं. हमने pharma, medical devices, technology, innovation, skill development और स्पेस जैसे कई क्षेत्रों में सहयोग बढ़ाने पर जोर दिया. हमने दोनों देशों के स्टार्टअप्स को भी आपस में जोड़ने पर चर्चा की.
दोन्ही देशांमधले संबंध वृद्धिंगत करून त्यांना व्यापक धोरणात्मक स्वरूप देणं हीच दोन्ही देशांची प्रामाणिक इच्छा असल्याचं ग्रीसच्या पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. दरम्यान ग्रीसचे पंतप्रधान किरियाकोस यांनी दिल्लीत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची भेट घेतली. दोन हजार आठ सालानंतर म्हणजे जवळपास पंधरा वर्षानंतर भारताला भेट देणारे ते ग्रीसचे पहिलेच पंतप्रधान आहेत. ग्रीसला परतण्यापूर्वी ते मुंबईलाही भेट देणार आहेत. येत्या तेवीस तारखेला नवी दिल्लीत नवव्या रायसीना संवादाला सुरुवात होणार असून या कार्यक्रमात ग्रीसचे पंतप्रधान मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसंच या कार्यक्रमात ते बीज भाषणही करणार आहेत.